नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी मनापासून स्वागत करतो. पद्मश्री लक्ष्मण माने काल परवा ब्राह्मणांवर, संघावर, भारतीय जनता पक्षावर, जरांगे यांच्यावर आणि मराठ्यांवर फार खालच्या पातळीवर येऊन घसरले. त्यांना म्हातारचळ लागला की काय, पण पातळी सोडून ते बोलले. पूर्वी एकदा त्यांनी पातळ सोडलं होतं कोणाचं तरी, म्हणून त्यांच्यावर बलात्काराचा आरोप झाला होता. तो त्यांनी कसा मिटवला त्या इतिहासात मला आता जायची गरज नाही. पण माने यांनी कधीतरी पातळ सोडलं असेल, आता पातळी सोडली. वास्तविक आम्ही ब्राह्मण हत्ती चले बजार तो कुत्ते भुके हजार पद्धतीनं या अशा भुंकणाऱ्यांकडे दुर्लक्ष करतो. पण ज्या शरद पवारांनी माने यांना मोठं केलं, विधान परिषदेत नेलं, त्यांना पद्मश्री मिळवून दिली, अर्थात पद्मश्री त्यांना विलासरावांच्या काळात मिळाली. थोडक्यात काय तर राज्यातले मराठे या लक्ष्मण माने यांच्या कायम पाठीशी, त्याच मराठ्यांवर पातळी सोडून माने घसरले. माने माझ्या काही सावट वयस्क मित्रांसारखे मला या व्हिडिओमध्ये वाटले. म्हणजे माझे काही मित्र मी 31 डिसेंबरला चक्क घरी असतानाही दुपारी दोन मित्र आणि रात्री 3 मित्र त्यांच्या बायकोला सांगून निघाले की आम्ही हेमंत जोशींबरोबर अनुक्रमे लंच आणि डिनरला जातो आहे. मी घरीच होतो. हे कोणाबरोबर यांनी शेण खाल्लं माहीत नाही. एकदा तर माझा एक मित्र मी अंथरुणावर फणफणलो असताना बँकॉकला मी हेमंत जोशीबरोबर जातोय सांगून निघून गेला. पुढल्या 2 दिवसात त्याची बायको आणि मी नेमकं दवाखान्यात भेटलो आणि त्यानंतर मात्र तो बँकॉकहून परत आल्यावर अंगसूचीनं खूप दिवस आजारी होता. एक शेरखाने नावाचे सरकारी अधिकारी होते. हे शेरखाने एकदा त्यांच्या बायकोला म्हणाले की मी शासकीय दौऱ्यावर नागपूरला जातोय 8 दिवसांसाठी, आणि ते चक्क आपल्या लव्हरला घेऊन शेगावला गेले.
मंदिरात जाऊन त्यांनी घंटा वाजवली. तेवढ्यात बाजूची घंटा वाजली म्हणून यांनी सहजच घंटा वाजवणाऱ्या बाईकडे बघितलं तर ती त्यांची बायको निघाली आणि ती त्याच्या लव्हरबरोबर, ती तिच्या लव्हरबरोबर आलेली होती आणि हे स्वतःच्या प्रेयसीबरोबर. थोडक्यात काय, तर या पद्धतीचे हे असे अनेक चावट म्हातारे जागोजाग बघायला मिळतात. पद्मश्री मिळविणाऱ्या लक्ष्मण मानेंना मला सांगायचं आहे की जर तुमचा भारतीय जनता पक्ष, संघ आणि फडणवीसांवर एवढा राग आहे ना, आणि नेमके तेच सत्तेत आहे, म्हणजे आपल्या या राज्यात आणि केंद्रात सत्तेवर असल्यामुळे तुम्ही तुमची पद्मश्री ताबडतोब त्यांना परत करा. ज्या सरकारची तत्व आपल्याला पटत नाहीत त्या सरकारला आपण त्यागानं आणि ताठमानेनं जबाब द्यायलाच हवा. लक्ष्मण माने, तुम्ही जर तुमची पद्मश्री सरकारला परत केली तर तुमचं नक्कीच राज्यात टाळ्या वाजवून स्वागत केलं जाईल. मित्रांनो, लक्ष्मण माने नेमकी त्यांची जीभ कशी घसरली, ते कसे पातळी सोडून बोलले, त्यावर मला इथे आज तुम्हाला सांगायचं आहे. नववर्षाच्या सुरुवातीला लॉर्ड बुद्ध नावाच्या एका वाहिनीला पद्मश्री लक्ष्मण माने यांनी असंबद्ध अशी मुलाखत दिली. म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्यापूर्वी त्यांना कोणी ओळखत नव्हतं असेही माने म्हणाले. माने यांच्या नक्कीच डोक्यावर परिणाम झालेला असावा किंवा त्यांना आता काही आठवत नसावं की नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान होण्याआधी भारतीय जनता पक्षाला एका उंचीवर नेऊन ठेवलं. त्यानंतर ते ज्या गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते त्या गुजरातची उंची फार मोठी केली. थोडक्यात काय, तर गुजरातचं नाव त्यांनी या देशात अग्रक्रमावर आणून ठेवलं आणि त्यानंतर ते राष्ट्राच्या राजकारणात उतरले आणि पंतप्रधान झाले. पण पंतप्रधान होण्यापूर्वी हेच मोदी पराक्रमी मुख्यमंत्री म्हणून गाजले होते, नावाजले होते. मित्रांनो, या मुलाखतीमध्ये माने हे अप्रत्यक्ष मराठ्यांवर अतिशय खालच्या भाषेत घसरले. होतं काय की अमुक एखाद्या पैलवानाला जर आपल्याला मारणं, दोन थोबाडात ठेवून देणं शक्य नसेल तर आपण काय करतो, एका दुसऱ्या पैलवानाला तयार करतो, त्याच्या अंगावर सोडतो आणि मग तो पैलवान चारीमुंड्याचीच झाला की आपण सुखावतो. माने यांचं नेमकं त्या मुलाखतीत तेच झालं आहे. म्हणजे माने यांनी नेहमीचं सॉफ्ट टार्गेट ब्राह्मणांना पुढे केलं आणि ब्राह्मणांच्या आडून हळूच मराठ्यांवर अतिशय खालच्या भाषेत टीका केली. हा जरांगे कोण हे ओळखत नाही असेही माने म्हणाले. विशेष म्हणजे माने ज्या ब्राह्मणात टिळक, आगरकर, गोळवलकर, हेडगेवार पद्धतीचे पराक्रमी ब्राह्मण जन्माला आले, ज्या ब्राह्मणांनी हे राज्य, हा देश गाजवून सोडला, त्या ब्राह्मणांची त्यांनी अतिशय खालच्या पातळीवर येऊन त्यावर टीका केली. ब्राह्मण घाबरट आहेत असेही ते म्हणाले. आणि त्याचवेळी मराठ्यांचं आंदोलन पेटवण्याच्या पाठीमागे फडणवीस, संघ आणि ब्राह्मण आहेत असेही ते म्हणाले. थोडक्यात काय तर एका बाजूनं ब्राह्मण गांडू आहेत म्हणायचे आणि तिकडे आंदोलनासारखा कठीण विषय ब्राह्मणांनी पेटवून दिला हेही बोलून माने मोकळे झाले आहेत. म्हणून मी सांगतोय की मानेंचं त्यांच्या जिभेवर आणि कदाचित डोक्यावर नियंत्रण राहिलेलं दिसत नाही. मित्रांनो, वास्तविक मराठा व्हर्सेस OBC आंदोलन पेटवण्यामध्ये किंवा मराठ्यांना भडकविण्यामध्ये विशेषतः एकनाथ शिंदे आणि शरद पवार या दोघांचाही मोठा हात आहे अशी अगदी उघड उघड चर्चा केल्या जाते. कदाचित एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षात वैमनस्य यावं, गैरसमज निर्माण व्हावेत म्हणूनही एकनाथ शिंदे यांना या पद्धतीनं या दिवसात बदनाम केल्या जात आहे.
पण तो विषय बाजूला ठेवून जेव्हा माने फडणवीसांनी हे मराठ्यांचं आंदोलन चिघळवलं, मोठं केलं म्हणून मोकळे होतात, तेव्हा मानेंचं डोक्यावर नियंत्रण नाही हे असंच म्हणण्याची वारंवार वेळ येते. पद्मश्री मिळविलेल्या लक्ष्मण माने यांचं ते बोलणं मनाला अतिशय खटकतं. हे महाशय म्हणाले की मराठ्यांनी जमिनी विकल्या आणि त्या जमिनी राज्यातल्या शेटजी आणि भटजींनी घेतल्या आहेत. काय हा माणूस आहे! म्हणजे शेटजींचं मला माहीत नाही किंवा त्या प्रांतात आम्हाला जायचं नाही, परंतु संपूर्ण राज्यातल्या कानाकोपऱ्यात मिस्टर माने कोणीही दाखवून द्यावं की राज्यातल्या कोणत्या आणि कुठल्या भटजीनं जमिनी विकत घेतल्या. उलट <clears throat> एकेकाळी गावोगावी प्रत्येक खेड्यात गावात अगदी आत्तापर्यंत 25-30 वर्षापर्यंत ब्राह्मणांकडे फार मोठ्या प्रमाणावर शेती होती. हा इतिहास तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि आज केवळ ब्राह्मण, या राज्यातले ब्राह्मण भूमिहीन आहेत हे तुम्हाला कोणीही सांगेल. किंबहुना गावातले, खेड्यातले, खेड्यापाड्यातले, ग्रामीण भागातले एकेकाळचे वास्तव्याला मोठ्या प्रमाणावर असलेले आणि जमिनी कसणारे ब्राह्मण आता गावातच राहिलेले नाहीत. त्यांनी केव्हाच गावातून स्थलांतर केलं आहे. त्यातले काही शहरात तर काही चक्क परदेशात निघून गेलेले आहेत. थोड्याफार ज्या जमिनी ब्राह्मणांकडे असतील त्या पूर्वापार आहेत, पण त्या जमिनी देखील त्यांच्याकडून कसल्या जात नाहीत. त्यामुळे जो ब्राह्मण चुकून माकून शेतीच्या भरवशावर आहे त्याच्या घरात आता आजही दारिद्र्य जागोजाग दिसतं, आढळतं. आणि तुम्ही हा असा बिनबोडाचा बेअक्कल आरोप जेव्हा करता तेव्हा तळपायाची आग मस्तकाला पोचते. पण काय करू, या जातींच्या बंधनांमुळे मला काहीही करतात नाही. पण ज्या मराठ्यांचा तुम्ही तुमच्या बोलण्यातून जागोजाग खूप मोठा अपमान केला आहे, त्यांच्या पोरीबाळी तुम्ही कशा तुमच्या घरात आणल्या हे ज्या अभिमानानं तुम्ही सांगितलं आहे, हे सांगून ज्या समस्त मराठ्यांचा तुम्ही ज्या पद्धतीनं अपमान केला आहे, एक मराठा लाख मराठा असं जे मराठा अगदी उघड सांगतात, रस्त्यानं दांगडो करत हातात बॅनर्स घेऊन सांगतात, म्हणतात, घोषणा देतात, त्या समस्त राज्यातल्या मराठ्यांनी आता त्यांचा अपमान करणाऱ्या लक्ष्मण माने यांना नेमकी जागा दाखवली पाहिजे. अन्यथा आपण जे बोलतो ते आपण नेमके नाही असे मराठे तर मराठ्यांना चिडवून मोकळे होतील. मित्रांनो, लक्ष्मण माने यांना मराठ्यांचा, ब्राह्मणांचा, फडणवीसांचा, भारतीय जनता पक्षाचा अपमान करण्याची हुक्की का यावी हेच नेमकं मला समजलेलं नाही. किंबहुना जर आपण ब्राह्मणांवर घसरलो तर पुन्हा एकवार शरद पवार आपल्याला विधान परिषदेत आणून बसवतील. कदाचित या भोळ्या शंकेतून माने यांनी हा धिंगाणा घातला असावा. लग्न करण्यासाठी मराठ्यांना पोरी मिळत नाहीत म्हणून ते आता आमच्याकडे येतात, किंवा मराठे कदाचित लक्ष्मण माने यांच्या नजरेतून कमकुवत झाले असावे, त्यांची ताकद कमी पडत असावी, म्हणून माने यांनी समस्त मराठ्यांना तुम्ही देखील बौद्ध धर्म स्वीकारून मोकळे व्हा असं आवाहन केलेलं आहे. मी जे मित्रांनो तुम्हाला सांगितलं तेच नेमकं सत्य आहे की अधूनमधून ब्राह्मणांवर टीका करून तो आडोसा घेत मोठ्या खुबीनं, युक्तीनं आणि खालच्या पातळीवर येऊन लक्ष्मण माने मर्द मराठ्यांवर का घसरले हेच नेमकं लक्षात आलेलं नाही. मात्र जर या पद्धतीचं वक्तव्य त्या मराठ्यांविषयी एखाद्या ब्राह्मणानं काढलं असतं तर याच मराठ्यांनी क्षणार्धात समस्त ब्राह्मणांची राज्यातली घरं जाळली असती.
पण लक्ष्मण माने यांनी जाहीर केलेला अपमान जर मराठे सहन करत असतील तर असे अनेक लक्ष्मण माने उभे राहतील आणि एक मराठा लाख मराठा या मराठ्यांना ते वाटेल तसे बोलून मोकळे होतील. हे घडता कामा नये. शिवाजी महाराजांच्या वंशजांचा या पद्धतीनं अपमान करणं केवळ मराठ्यांनाच नाही तर मराठेतर मंडळींना देखील तो आवडणारा नाही. लक्ष्मण माने, तुम्ही चुकलेले आहात आणि ब्राह्मणांना लोकांची माथी भडकवणे, आंदोलनं उभं करणे या घाणेरड्या कामं करण्याकडे अजिबात वेळ नसतो. उगाच काहीतरी बेअक्कलपणे बेताल वाटेल ती बडबड करून ब्राह्मणांचा अपमान करू नका. तुम्हाला आणखी काय त्या मराठ्यांवर घसरायचं आहे ते घसरा, अन्यथा तुम्ही जर या पद्धतीची ब्राह्मणांविषयी बडबड केली तर मला नेमकं तुमच्याविषयी काय बोलायचं आहे हे माहीत आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.